नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर पाचवीच्या विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिपची अभ्यासाची तयारी कशी करायची आहे त्यावरती आजचा आपला व्हिडिओ आहे. अभ्यास कसा करायचा आहे त्याचा आपण व्हिडिओ केलेला आहे. तर त्याआधी आपण बघून घेणार आहोत की आपल्या अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केली आहे इयत्ता 5वी व 8वी करिता. स्कॉलरशिपची इयत्ता 5वी व 8वी करिता ऑनलाईन बॅच असणार आहे. ऑनलाईन बॅच असणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी, ज्याच्यामध्ये तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहेत, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसंच टेस्ट सिरीज, ई बुक्स हे मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा तुम्हाला इथं असणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती तुमचे लाईव्ह लेक्चर्स होणार आहेत, म्हणजे त्या लेक्चर्समध्ये तुम्ही तेव्हाच्या तेव्हा कुठलेही क्वेश्चन्स, क्वेरीज विचारू शकतात. तसेच लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहात. तर एवढे सगळे तुम्हाला फायदे, एवढे बेनिफिट्स तुम्हाला या लेक्चर बॅच मध्ये मिळून जाणार आहे. तर तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसंच तुम्हाला अधिक माहिती मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात आणि अधिक माहिती सुद्धा मिळवू शकतात. तर आजचा आपला व्हिडिओ आहे इयत्ता 5वी मध्ये स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करायचा आहे, तर त्याच्यावरती आपला व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करू आणि विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. तर सर्वात आधी आहे अभ्यासाची योग्य सुरुवात कशी करायची आहे. तुम्हाला योग्य सुरुवात कशी करायची आहे अभ्यासाची हे आपण बघायचं आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्ही पेपरचा स्वरूप समजून घ्या. सुरुवातीला तुम्हाला पेपरचं स्वरूप समजून घ्यायचं आहे. पेपरचं स्वरूप कसं असणार आहे, म्हणजे दोन पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 म्हणजे भाषिक चाचणी आणि पेपर 2 म्हणजे बौद्धिक चाचणी. म्हणजेच पेपर 1 मध्ये तुम्हाला भाषा रिलेटेड जे जे सब्जेक्ट्स असतात जसे की मराठी आणि इंग्रजी हे येणार आहेत 50 मार्कासाठी. किती? 50. तसंच पेपर 2 मध्ये तुम्हाला बौद्धिक चाचणी म्हणजे तुमच्या IQ level म्हणजेच की जे असतात सॉल्व्हिंग सब्जेक्ट जे असतात म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता हे सब्जेक्ट वरती तुमची पेपर 2 असणार आहे. हे सुद्धा आहे 50 मार्क्स.
50 मार्क्स साठीच आहे. तर एकूण गुण 100 आणि वेळ 1.5 तास, म्हणजे तुम्हाला एकूण गुण 100 आहे आणि वेळ फक्त 1.5 तासाचा आहे. तर असं तुमचं परीक्षेचं पेपराचं स्वरूप असणार आहे. आणि दुसरं आहे कोणते पुस्तक वापरावं, म्हणजे तुम्ही अभ्यास करता पण अभ्यासासाठी तुम्ही कुठले पुस्तक वापरायचे आहे ते आपण बघू. बालभारतीची पाठ्यपुस्तके नीट वाचा. सर्वात आधी आपण प्रायोरिटी द्यायची आहे बालभारतीच्या पुस्तकांना. बालभारतीच्या पुस्तकांमध्ये प्रश्नसंच किंवा ते टॉपिक्स खूप चांगल्या प्रकारे दिले आहेत आणि ते टॉपिक्स परीक्षेमध्ये येऊ शकतात. हे सर्व त्याच्यामध्ये कव्हर होऊन जातं कुठल्या बालभारतीच्या पुस्तकांमध्ये. तर तुम्हाला बालभारतीचे पाठ्यपुस्तक हे नीट वाचायचे आहे. दुसरं, शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विशेष मार्गदर्शक पुस्तके वापरा. म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षांसाठी विशेष मार्गदर्शक पुस्तकं तुम्हाला वापरायचे आहेत. तसंच सरावासाठी संपूर्ण सराव प्रश्नसंच असलेली पुस्तके घ्या. म्हणजेच संपूर्ण सराव प्रश्नसंच ज्या पुस्तकांमध्ये असतं ते पुस्तक सुद्धा तुम्हाला निवडायचं आहे अभ्यास करायच्यासाठी. तसंच तुम्हाला तिसरं वेळापत्रक बनवायचं आहे, टाइम टेबल बनवायचं आहे. तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, त्याचं टाइम मॅनेजमेंट कसं करायचं आहे, म्हणून तुम्हाला वेळापत्रक बनवायचं आहे. तर ते टाइम टेबल आहे, दररोज 2 ते 2.5 तास अभ्यास करायचा आहे. त्या टाइम टेबल नुसार तुम्हाला दररोज 2 ते 2.5 तास अभ्यास करायचा आहे. जो विषय घेतलाय आपण ज्या दिवशी त्यांचे तेवढा अभ्यास करायचा आहे. जसं की वेळ, विषय आणि क्रिया हे माझ्या टाइम टेबल म्हणजे मी हा बनवलेला आहे, पण तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जे सब्जेक्ट येत नाही किंवा जो हार्ड पडतो तुम्हाला त्याचा तुम्ही वेळ ठरवून घ्या, दिवस ठरवून घ्या. तशा टाईपने पण तुम्ही तुमचा स्वतःचा टाइम टेबल रेडी करू शकता. तर आता पहिला आहे सकाळी 7 ते 7:30. सकाळचे 7 ते 7:30 विद्यार्थी मित्रांनो तुम्ही गणित हा विषय घेऊ शकतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला उदाहरण सोडवायचे आहे, एक्झाम्पल सोडवायचे आहेत. गणित मध्ये हेच खूप महत्वाचं आहे, आपल्याला एक्झाम्पल सोडवायचे आहेत 7 ते 7:30 सकाळचे. तसेच संध्याकाळी 5 ते 5:45 म्हणजे 5:45 तुम्हाला मराठी आणि इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे. त्याच्यामध्ये शब्दसंग्रह आणि वाचन हे तुम्हाला त्याच्यामध्ये इन्क्लूड म्हणजे की तुम्हाला ते कव्हर करायचं आहे त्या टायमिंग मध्ये. तसंच रात्री 8 ते 8:30 मध्ये तुम्हाला बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला पझल्स आणि प्रश्नसंच हे सोडवायचे आहेत. तुम्हाला एवढं टार्गेट पूर्ण करायचं म्हणजे हे रोजचं तुम्ही टाइम टेबल ठरवून घ्यायचं आहे, किती वेळ किती काय सब्जेक्ट घेणार आणि कुठला टॉपिक त्याच्यामध्ये तुम्ही कव्हर करणार, हे याचं तुम्हाला टाइम टेबल बनवायचं आहे. आणि जे तुम्ही टाइम टेबल बनवलाय तेवढं तुम्ही स्टडी करायचंच आहे मित्रांनो. आणि स्टडी असं करा की तुम्हाला ते परत बघावं लागलं नाही पाहिजे. कमी स्टडी करा पण 100% ते तुम्हाला येईल एवढं तुम्ही ते परफेक्ट टॉपिक क्लिअर करा. तसंच पुढचं आहे चौथं, जास्त लक्ष द्या ह्या गोष्टींवर. कुठल्या गोष्टींवर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे तर गणित. गणितमध्ये गुणाकार, भागाकार, वेळ व काम, पायथागोरस आणि क्षेत्रफळ. तुम्हाला गणितात गुणाकार, भागाकार, वेळ व काम, पायथागोरस व क्षेत्रफळ या टॉपिक्स वरती हे सगळे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. तुम्ही ह्यांच्यावरती जास्त तुम्हाला वेळ द्यायचा आहे मित्रांनो. याच्यावरती एक्झाम्पल जास्त विचारतात म्हणून त्याच्यावरती तुम्हाला जास्त वेळ द्यायचा आहे, लक्ष द्यायचं आहे आणि हे टॉपिक्स जास्तीत जास्त क्लिअर ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. तसंच बुद्धिमत्तामध्ये प्रतिमा पूर्ण करा, मालिका ओळखा, आकृती बदल ह्याच्यावरती तुम्हाला भर द्यायचा आहे, जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. भाषामध्ये मराठी शब्दार्थ, समास, विरुद्धार्थी, इंग्रजीत बेसिक ग्रामर एवढं तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायचं आहे भाषामध्ये. तर असे हे टॉपिक्स आहे, तुम्हाला यांच्यावरती लक्ष द्यायचं आहे. तसंच सराव प्रश्न पण संच व मॉक टेस्ट द्या. तुम्हाला सराव प्रश्न संच सोडवायचे आहे, मागील 3 ते 4 वर्षाचे प्रश्न संच, प्रश्नपत्रिका ज्या असतात सोडवायच्या आहे, मॉक टेस्ट द्यायच्या. तुम्ही स्वतःच स्वतःची मॉक टेस्ट घ्या. त्याच्यामध्ये दर आठवड्याला एक फुल लेंथ टेस्ट द्या. ओके, आणि चुका लक्षात ठेवा आणि त्यावर काम करा. चुका ज्या झाल्या त्यांचं खरं उत्तर काय ते लक्षात घेऊन ते टॉपिक परत रिवाइज करा आणि ते लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. वेळेचं व्यवस्थापन शिका, पेपर वेळेत पूर्ण करायचा सराव करा. पेपर वेळेत पूर्ण झाला पाहिजे ह्यासाठीच आपण ही मॉक टेस्टची प्रॅक्टिस करतो आहे. प्रश्नसंच ह्याच्यासाठीच आपण सोडवतो आहे की जेव्हा पेपर परीक्षा राहील आपली तेव्हा ते आपलं वेळेमध्ये सगळं प्रश्न आपले सॉल्व्ह झाले पाहिजे, ह्याच्यासाठी आपण ह्याची प्रॅक्टिस आधीच करून घेतोय. तर सहावं टिप्स, वेळ कमी जास्त अभ्यास. कमी वेळात जास्त अभ्यास आपण कसं करायचं आहे ते आपण बघणार. म्हणजे फ्लॅश कार्ड बनवा महत्वाच्या नियमांसाठी. महत्वाचे जे नियम असतात काय असतात त्यांचे तुम्ही कार्ड्स टाईप बनवा आणि ते जास्त तुम्हाला लक्षात राहील. रिव्हिजन नोट्स तयार ठेवा, शेवटी उपयोगी पडतात. म्हणजे जे तुम्ही टॉपिक्स शिकतात किंवा जे तुम्ही क्लिअर घेतलेलं असतं तुमच्या टाइम टेबल नुसार त्यातले तुम्ही टॉपिक्स रिव्हिजन नोट्स मध्ये लिहा. जे तुम्हाला हार्ड वाटतं की हा हे मला परत बघावं लागू शकतं, त्याचे असे शॉर्ट मध्ये नोट्स लिहा. पूर्ण टॉपिक लिहायची गरज नाही, फक्त एवढं लिहा की तेवढं वाचल्यानंतर तुम्हाला तो पॉइंट लगेच लक्षात येईल, लगेच ते तुम्हाला कळून जाईल की हा ह्या पॉइंट मध्ये असं होतं. म्हणजे तुम्हाला ते रट्टा मारायचा नाही आहे, फक्त तो समजून घ्यायचा आहे. तसंच अभ्यासात मध्येच विश्रांती घेऊन नवीन ऊर्जा द्या. म्हणजे अभ्यास करता करता मध्ये मध्ये थोडीशी विश्रांती घ्या, थोडंसं रेस्ट घ्या, थोडंसं बाहेर फिरून या 10 मिनिटं, म्हणजे मन फ्रेश ठेवा. ज्याच्याने असं होणार की तुम्ही जेव्हा परत परत अभ्यासाला बसणार तर तुम्ही तेवढ्याच नवीन ऊर्जेने बसणार, तेवढ्याच उत्साहाने बसणार आणि तो टॉपिक तुम्हाला लगेच लक्षात राहणार. तर म्हणून म्हणताय अभ्यासामध्ये थोडी थोडी विश्रांती घ्या. तसंच पालकांसाठी सुद्धा सूचना आहे, पालकांनी सुद्धा मुलांना दडपण न देता प्रोत्साहन द्यायचं आहे. मुलांना कधीही दडपण देऊ नका की तुला एवढेच मार्क आणायचे, एवढं आणायचेच आहेत. फक्त त्यांना आत्मविश्वास द्या की हो तू करू शकतो, तू मेहनत घेतली आहे, त्याचं तुला नक्की यश मिळणार. मोबाईल वापरचा अभ्यासासाठीच होईल याची काळजी घ्या. म्हणजे जे मुलं विद्यार्थी मोबाईल वापरतात त्याचा जो म्हणजे यूज आहे तो फक्त अभ्यासासाठी होईल याचं तुम्ही लक्ष द्यायचं आहे मुलांकडे. त्यांच्या मॉक टेस्ट ला वेळेत बसवा. जे मॉक टेस्ट त्यांनी रेडी केलेलं असतं, म्हणजे मॉक टेस्ट ज्या असतात त्या मॉक टेस्ट साठी त्यांना वेळेत बसवायचं आहे तुम्ही. तसंच शेवटचं थोडक्यात, रोजचा अभ्यास, नियमित सराव आणि योग्य मार्गदर्शन हेच यशाचं सूत्र आहे. म्हणजे रोजचा अभ्यास तुम्ही करायचा आहे, नियमित सराव करायचा आहे आणि योग्य मार्गदर्शन हेच यशाचं सूत्र आहे. तसंच ही परीक्षा तुमच्या यशाचा पहिला टप्पा आहे, त्यासाठी मनापासून मेहनत घ्या. ही परीक्षा तुमचा पहिला टप्पा आहे यशाचा, म्हणून त्यासाठी तुम्ही खूप मेहनत घ्यायची आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, मेहनत केल्याशिवाय कुठलीही गोष्ट मिळत नाही. पण मेहनत घेतल्यानंतर पुढे जाऊन आपलं आयुष्य म्हणजे भविष्य जे पण आहे शिक्षणाच्या दृष्ट्या खूप जास्त चांगलं होणार असेल तर तुम्ही नक्की खूप मेहनत घ्यायला पाहिजे. याच्याने तुम्हाला खूप पुढे फायदा मिळणार आहे आणि ते फायदे सुद्धा तुम्हाला माहिती आहे एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे. तर त्या गोष्टींवरती तुम्ही लक्ष द्यायचं आहे आणि अभ्यास तुम्हाला त्या लेवलचा करायचा आहे.
तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा OO academy school exam या चॅनलला. तसेच तुमच्यासाठी नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. तुम्ही जर एक्झाम देणार असाल किंवा पुढे भविष्यात याचा विचार केला असेल, तुम्हाला सुद्धा एक्झाम द्यायची आहे 5वी स्कॉलरशिपची, तर तुम्ही सुद्धा बॅच जॉईन करू शकता स्कॉलरशिपची, जी आपल्या अकॅडमीमध्ये स्टार्ट झाली आहे इयत्ता 5वी व 8वी करिता. तर त्यासाठी तुम्हाला फक्त संपर्क करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तुम्हाला अधिक माहिती मिळवायची असेल तरी सुद्धा तुम्ही याच्यावरती संपर्क करू शकतात. तर असाच आपला व्हिडिओ होता. आवडला असेल लाईक करा, शेअर करा व OO academy school exam ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.